मला सुटी पाचशे रुपये मी वाढा, मी काहीच बोलू शकत नाही आधी. मी बी त्या
तुला पाचशे वाढाय घ्यात, दादाना वाढाय घ्यात, संजू भाऊना वाढाय घ्यात, मला का बरं कमी करा?
तुला काही नाही कमी काय तुम्ही मी काय आणत ठोका तशी ठोका.
कसं तू?
नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे बारा जुलै, वार शुक्रवार. तुम्हाला मालेगावचा बैल बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, खूप छोटासा बाजार आहे. काही मोजके तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटेल आणि दोन तीन व्यापाऱ्यांचे तुम्हाला इथं जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथं काही शेतकऱ्यांच्या पण जोड्या आलेल्या असतात मित्रांनो आणि काही व्यापाऱ्यांच्या पण आहे. तुम्हाला शेतकरी प्लस व्यापारी दोघांचे तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. तर मालेगावचा बाजार हा खूप छोटा बाजार आहे आणि तसं आता सीझन राहिलेला नाही मित्रांनो, त्यामुळे बाजारामध्ये जोड्या पण खूप कमी आहे. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, खूप छोटासा बाजार आहे, पण इथं व्यवहार चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला भेटतील मित्रांनो.
लई सुपर आहे बैल चालायला,
विचारून पाहायला लागलं
बैल बी सुपर आहे चालायला.
एक बिल मागून द्या. राम राम.
कशी आहे गोरखभाऊ दाताला?
दातायला संपूर्ण जाते.
पूर्ण आहे का दाताला? तर मित्रांनो पूर्ण आहे दाताला. जोड वगैरे जोड वगैरे बघू शकता. किती जोडे आहे आज आपल्याकडे?
आपल्याकडं दहा बैल होते,
दहा बैल होते,
चार राहिले.
चार राहिले का? बरं. तर मित्रांनो त्यांच्याकडे दहा बैल होते, फक्त चार राहिलेले. हिचे किती गोरखभाऊ सांगायला?
त्यांचे सांगायचे एकाहत्तर.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये का? कामाची गॅरंटी राहील?
संपूर्ण कामाचे लोखंड्या लाखंड्या काय नाही पुरं.
हे सिंगल सिंगल आहे का जोडी?
हो नाही सिंगल आहे तो, सहा दहा ते हो हो अर्धा ते
बरोबर बरोबर. तर मित्रांनो अक्कर दाते आणि एक सहा दाती आहे.
सहा दात करतात.
तर त्यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला नेहमी बैल वगैरे पाहायला भेटणार आहे.
वासरू एकच नंबर आहे, चाला टेन्शन नाही.
आणि गाडाला तसे ना मग अजिबात वांदा नाही जे कसं नाही भरून कसं नाही जाऊ दे.
वस्त वस्त अजिबात देणार नाही. वस्त वस्त देणार नाही, अजिबात नाही जे.
काय नोट कर.
वस्तू खूप चांगली जे. सहा दहाचे दादा हे बघ गाडा वखर नागर कंप्लीट.
अरे अडीच आहे दोन्ही फूट जातात
हा साहेब अण्णा आता आहे अहो नाही कमी देणार ना आम्हाला.
तो रावळगावना जवळ नाही, मार्केट मा आटेच रे.
सुटले आधी
कस काय आणच्या
जवायले हारा यार.
बहिणी ना बहिणी
आज
नोट गाडी बोला बोललो इथं.
ना
बर नाही हे सौदा चालू आहे की गोरा? थांब थांब चालू आहे,
चौदा
हो.
थांब.
हे पड बसा पड. आणि चालत्या चालत्या पडा बोला फक्त.
तुला कुठलं चालेल तू मोकळं सांग. वापर ना तुलीशी तेची तीस हजार रुपये मागा, त्याची इच्छा नाही शी देवानी.
बोलणार तू.
बोल त्यांना पुढे तुम्ही. हा मग विषय सोड दे दे
दादा वस्तू चांगली चालेल फक्त एक ऐशे वस्तू सुपर शे.
नेमन बोल.
हा
दादा मी सांगत रे एकतीस हजार मारा थाप मारा
हा.
मारा मारा मारा
मारा सकाळी बर का एकतीस बत्तीस सकाळी
हजार रुपया हजार रुपया
फक्त देवांचे माले नाही
दिला का देवाण राहतो.
ठोक आधी त्यांना शब्दाले हजार रुपयाला मारला.
रे भाऊ, नाही रे, अरे मला ते
ठोक.
मोकळा घ्या असं.
हा बरं मागेल तसं घेस.
बर का सकाळी मोकळा घ्या.
नाही नाही त्यांना
बोल फक्त मागेल तसा घेस.
बरोबर मार मार. ते काय टेन्शन घेऊ नको रे.
आज पैसा अपुला हप्ता सांभाळून घेतो आपण. तो काही संजू राहिली हो काय यांनी किन्नी किटाकत मालेगाव यांनी किन्नी काटा.
ते काय टेन्शन.
नेमन बोल,
ए यार कमी नाही होणार.
ए मना काय फायदा नाही तोटा नाही बघा
नेमन बोल. नाही तू ना पायदा आणि तोटाने वस्तू विषय
ठोक ठोक ए एकतीस हजार कमी नाही होणार.
आहे का नोट याडी
काय मला लेवल नाही ना, हात पाय मग पाय का वर सरळ वर गाडी.
कमी बोला.
ओ दादा गाडी बाजू करो. तुला म्हणले नाही फक्त कुठचे मग देवाले.
पण त्याला इथला महागा बैल नाही चांगला लक्षात ठेव.
हा पस्तीस हजार रुपये मागेल होता काय? पस्तीस हजार रुपये मागा ते आणि सकाळी मी फक्त फक्त संजू भाऊ वना म्हणून हा विषय
जाऊ मी टाक
जाऊ दे रे. अरे जाऊ दे ना एकतीस जाऊ दे ना मिटाना
काय एकतीस हजार काही कमी नाही होणार.
मला लेवाल नाही
बरोबर जाऊ दे ना हात
नेमकं नेमकं बोला
ना, लेवाल नाही ना.
मागे.
अरे तुम्ही किंमत छे, फक्त तुम्ही किंमत छे.
अरे गिराईक तगडा नाही ते गिराईक थोडं हलकं.
हा
गिराईक हलकं नाही छे, गिराईक तगडा ना विषय बी नाही छे. जने दंत घेशील तू
अरे मग
कपडा वाढायचे चाल मिटर रे, कपडा वाढायचे.
तो बाय तो व्यापारीची तो तो व्यापार म्हशी तो व्यापारी तो म्हशी.
कपडा कपडावर मी काय ना दादा, संजू भाऊला पाहिजे नाही किंमत सांग राहिलो मी. हा संजू भाऊ साहेब पाहिजे
हो दादा इकडे. अरे पण कमी नाही होणार वासर
मग अडोतीस द्या, चाल द्या मग.
कमी नाही ठोक. आणि
घेणं होईल तर नेमन बोल फक्त चटपट काम छे.
सांग आता तुला आता एकतीस हजार रुपये काय कमी सांगा.
फक्त तुम्ही शिजाडेलचे खाई दुसरा
एकतीस पाचशे घे चल ठोक ठोक
फक्त एकशे वस्तू चांगली
एकतीस पाचशे तर होई घ्या,
चल ठोक
एकतीस
एकतीस पाचशे एक तास पासून होई घ्या,
हा
फक्त एक वस्तू चांगली
एकतीस पाचशे एक तास पासून होई घ्या.
एक काम कर, फक्त थोडासाठी सोड नको.
हा एकतीस
हा चुकीन मागू नका.
गिराईक उभा शे, गिराईक उभा शे, फक्त एक शेतकरी आता या नोट ना असल्यामुळे आता तो लाल दिला देख बत्तीस हजार रुपये.
पाचशे एकतीस पाचशे तेहतीस करेल छे. हा एकतीस पाचशे तेहतीस काय फक्त ले
हा तू काय सांग, काय सांग,
नव्वदशे
काही कमी नाही होणार.
काय सांग?
अडोतीस अडोतीस
बरं मग मी काय होणार पाचशे करता पाचशे करता का लेवा तू
ए कमी नाही
हा
कोण? ओ हो
भाऊ.
हा
असं का?
अरे कमी नाही होणार दी टाक.
ए
चांगली जागा वगैरे आहे ना.
अडतीस, तू एकतीस, एकतीस सांग.
त्याचा खूप अंतर आहे. साडे एकतीस
साडे एकतीस.
म्हणजे काय का त्याचा मला पाच हजार रुपये अंतर.
ए बत्तीस घे.
जाऊ दे रे.
चल चल मार नाही मग आता
ए ठोकरा ए ठोकरा आधी ठोक.
चाल जाऊ दे, हात हात समजत ना तुमले.
या ना पुढे आपली अपेक्षा. ते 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 नको ते ना त्यांना
नाही बाय.
जाऊ दे रे.
ए
गाडा त्याला नाही समजा याला समजा.
धर हात धर तू, हात टाक
अरे येत नाही येत नाही येत नाही अ, येत नाही नाही.
दोन आणि तीन हजार तुम्ही काही माझी मानणार नाही. म्हणा ऐकी लिहा, म्हणा ऐकी लिहा.
दोन मिनिटं काका दम धरा जरा.
तर मित्रांनो बत्तीस हजारला मागितला गेलेला आहे गोरा.
आज काही नाही
हा अरे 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 भाऊ
बघू आता व्यवहार कितीला होतो. जवळ आलेला आहे मित्रांनो व्यवहार.
ए भाऊ, अरे उड्या नका.
ऐक रे.
अ दादा या काय म्हणा हा, दोन मिनिटं फक्त.
तुम्ही तोंड पाहू नका. आ थांब धर बाबा.
फक्त नोट हातात चेहऱ्याना ठेव.
ऐ काय करू?
सांगा तुमल्या ते त्यांना वर आपली अपेक्षा बी नाही.
बत्तीस ना होत नाही. तू फक्त एक मी तुला
हा
हा हा हा फक्त बोल, तू जे बी
काय नाही बा. ए
नाही नको नका काही बैल घेणारा दुसरा माणूस फक्त
बोलशी ते,
बलावा
तो मदत
तू तू जे बी बोलशी ते पूर्व दिशेशी.
काय बाय.
नाही
ए
मी बी ऐकणार असेल, तू भाऊ बी तुला ऐकणार असेल. फक्त तू जे बोलशी ते पूर्व दिशेशी.
आते नाही
हलकून करता लगन म्हणू नको
घेऊ ती नोट घेऊ का?
नाही घी टाका घी टाका घी टाका
संजू भाऊ, हलकून करता फक्त बोल घे.
नाही नाही नाही
उठव, बसू
येणार आपली अपेक्षा नाही.
ते एक आहे.
मग काय काय
नका, महाराज उठाव, महाराज उठाव, अ
फायदा फायदा
हो हो इकडे इकडे चला इकडे
महाराज उभा राहा.
बरं का समजी उमजी घाल दिदी.
बाय.
नाही दादा तुम्ही बोलला का त्याच बोल द्या.
मग का बरं मग घेता तुम्ही?
आधी मग मागा तुम्हाला
घेऊ नका मग.
अहो घ्या समजी घ्या.
कमी नाही जाऊ दे.
मी काय सांग ए बोल पटकेशी बोल.
कसा तुनावर शे, दो, दोघी बाजू तुनावर शेत, इकडली बी इकडली बी.
ए भाऊ नाही रे मनावर नाही रे अण्णा नाही
हा हा तुनावर शे, बोल फक्त,
काही नाही काही दोन्ही बाजूना काही विषय नाही.
रे त्या त्या मनावर गोडा करी बस.
काहीच नाही गोळा करणार कोणी.
ए जा चौतीस ना देऊ जा जाऊ.
ठोक तू तेवढा ना बिंदास ठोक. नाही हो नाही बत्ती ना पुढे रुपया नका कमी नाही जास्त नाही. सांगा तुम्ही.
अरे तू बोल ना.
नाही तो काही काय
मी बोला गेला अरे आपा फक्त बोल फक्त.
असं नाही एकशे बस दोन्ही ठिकाणी का
दादा बैल देणार तू तात्या त्या वडीलचे, फक्त काय बोला नाही बोल, बैल देणार फक्त इथून नोट दिली,
का एक काम कर मग
सांगा
इथून नोट दिली का दादा नोट व्यवहारच होणार.
सगळं सगळं फुटी राहणार रे. अरे फुटी राहणार रे सगळं फुटी राहणार.
विचार कर घोड असं रे आता
तुम्ही माप
नाही
हा
बर का आता आता चल बोला.
द्या द्या द्या
तू
म्हणजे
मला सुटी पाचशे रुपये मी वाढा मी काहीच बोलू शकत नाही आधी.
हम्म तुला पाचशे वाढाय घ्यात, दादाना वाढाय घ्यात, संजू भाऊना वाढाय घ्यात, मला का बरं कमी करा?
मी बी त्या तुला काही नाही कमी काय तुम्ही मी काय ना ठोका कशी ठोक काही बत्ती बत्ती ना ठोक तू काहीच विचार करू.
कसं तू बोल, तू बोल, तू नाही
ए
ए जाय दे रे
ठोक ठोक तू ऐक ना म्हणा ठोक ना
कितला
बत्तीस ना रे.
बत्ती ना ठोक.
एक शब्द बोल फक्त, एक शब्द बोल फक्त,
वर बोल ना पडे तुले.
बत्तीस पाचशे नाही जाऊ
फक्त एक शब्द बोल. ठोक रे ठोक.
बत्तीस पाचशे,
शंभर रेस वर चाल
नाही
बत्तीस पाचशे, बत्तीस पाचशे.
बत्तीस शंभर चाल बत्तीस शंभर ठोक हा बत्तीस शंभर रेस ठोक.
जाऊ आई फक्त जे ना याकडे मुळे सगळी किंमत.
तर मित्रांनो बत्तीस हजार पाचशे रुपयाला सौदा झालेला आहे.
अरे
हा
ठीक.
तर मित्रांनो, तुम्हाला जेवढे बाजारात जोडे आहेत ते सर्व दाखवणार आहे. आता एक जोडी मित्रांनो, ही एक जोडी, दोन जोडी इथं आहे. इकडं काही तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. खूप अं, छोटा असा बाजार आहे मित्रांनो हा, मालेगावचा बाजार. मालेगावमध्ये फक्त तुम्हाला गाई बाजार आणि म्हैस बाजार अं, चांगला पाहायला भेटणार आहे. आता एक जोडी इकडे आहे मित्रांनो आणि इकडं काही दोन तीन शेतकऱ्यांचे बैल आलेले असतात. हो, आदन ते काही?
हा, आजच आहे.
अरे वा. चालू आहे का बैलगाडीला?
नाही, काय अजून धरले.
नाही का? नाही, बरोबर. तर मित्रांनो, आदन गोरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. काय किंमत वगैरे यांची?
त्यांचे सांगायचे पन्नास हजार.
सांगायला पन्नास हजार रुपये. काही मागणी वगैरे लागली का बाजारमध्ये?
चालेल, चाळीसचे माग.
चाळीसच्या मागताय का? तर मित्रांनो, चाळीस हजारला मागताय. गोरे वगैरे बघू शकता, एक सारखे रामश्याम. तर मित्रांनो, रामश्याम गोरे बघू शकता तुम्ही, चाळीस हजारला मागताय, अजून चालू केलेले नाही. हो, नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पस्तीस अठ्ठावीस एकसष्ट.
एकसष्ट चालेल, बरं का. तर मित्रांनो, फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला बैल बाजार वगैरे पाहायला भेटणार आहे. खूप कमी बैला इथं पाहायला भेटतील मित्रांनो, पंचवीस तीस. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.